जय जय रघुवीर समर्थ. माघ वद्य नवमी शके 1603 इसवी सन 1681 या तिथीला श्री समर्थ रामदास स्वामींनी सज्जनगडावर समाधी घेतली. सज्जनगडावर दासनवमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. खरंच जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती देह कष्टविती. तर माघ वद्य सप्तमीला श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन असतो. मंडळी, श्री गजानन विजय ग्रंथ वाचत असताना 9व्या अध्यायामध्ये बाळापूरच्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या एका भक्ताची कथा येते. ही कथा जरा वेगळा संदेश देऊन जाते म्हणून आपल्यासमोर मांडत आहे. ही कथा, हा प्रसंग वाचताना श्री गजानन महाराज किती मोठा संदेश आपल्याला देऊन जातात ते लक्षात येतं. साधू दिसती वेगवेगळे परी सस्वरूपी मिळाले. जसा परब्रह्म परमेश्वर एकोहम बहुस्याम झाला, तसंच हे गुरुतत्व वेगवेगळ्या संत साधू सत्पुरुषांच्या रूप घेऊन जगाच्या कल्याणासाठी या भूतलावर कार्यरत झालेलं आहे. बाळापूर नामक गावातील बाळकृष्ण आणि त्यांची पत्नी पुतळाबाई श्री समर्थ रामदास स्वामींचे आनंद भक्त असतात. दरवर्षी दोघेही बाळापूरहून सज्जनगडला पायीवारी करत असत. दासबोधावर नितांत प्रेम, श्री समर्थांच्या ठाई शरणागत भाव आणि श्रद्धा यापोटी हे दाम्पत्य अनेक वर्ष ही वारी करतात. बाळकृष्णाला आता लक्षात येतं, वयापरत्वे आपल्याला आता वारी काही करणं शक्य होणार नाही. आणि त्यावेळी श्री समर्थांना आर्त हाक घालतात. आर्त हाक मारता, देवा समर्था, आतापर्यंत वारी निर्विघ्नपणे पार पाडलीस, पण आता शरीर थकलंय रे, वारीत खंड पडेल, गाडी घोड्यानेही अवघड वाटतंय रे. नेत्राश्रूंचा पूर नयनी दाटला होता. तसेच अश्रू पुसत बाळकृष्ण झोपले. श्री समर्थांनी त्यांना रात्री स्वप्नात दृष्टांत दिला. तुला इथे गडावर यायचं काहीच कारण नाही रे, आम्हीच बाळापूर येऊ, तू उत्सवाची तयारी करून ठेव. बाळकृष्णाला खूप आनंद झाला. पुढच्या वर्षी श्री समर्थांच्या वचनाप्रमाणे त्यांनी उत्सवाची सारी तयारी केली. गावातली सगळी मंडळी मदतीला आली. बाळकृष्ण श्री समर्थांच्या येण्याची वाट पाहू लागले आणि रामरायांना अभिषेक सुरू केला. इतक्यात त्या ठिकाणी श्री गजानन महाराजांची दिगंबर मूर्ती प्रगट झाली. साऱ्या गावाला खूप आनंद झाला. पण बाळकृष्ण म्हणतात, श्री गजानन महाराज आले हे खूप छान झालंय हो, पण मी वाट पाहतोय माझ्या समर्थांची. श्री गजानन महाराज दारात उभे राहून जय जय रघुवीर समर्थ असं म्हणून श्लोक म्हणू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होवो निगेली. अशी वाणी ऐकताच बाळकृष्ण दारामध्ये धावत आले. येऊन बघतात तर काय, श्री गजानन महाराजांची नग्न अजानुबाहू साजिरी मूर्ती.
स्वागत करून दर्शन घेण्यासाठी बाळकृष्ण पुढे आले. आणि पुढे येऊन बघतात तर काय, श्री समर्थ रामदास स्वामी दिसू लागले. हाती कुबडी, जटाभार पाठीवर रुळत होता. भाली गोपीचंदनाचं त्रिपुंड, कौपिनधारी तेजस्वी मूर्ती बघून त्यांना प्रेमाचं भरतं आलं आणि नतमस्तक झाले. आणि पुन्हा वर करून बघतात तर काय, दिगंबर गजानन महाराज पुढे उभे. त्यांना कोडं काही उमगेना. मग स्मितहास्य करत श्री गजानन महाराज म्हणाले, अरे असा गांगरून जाऊ नकोस, तुझा समर्थ मीच आहे. मागे गडावर वचन दिलेलं तुला आठवतंय ना? बाळापूरला येण्याचं आम्ही ते पूर्ण करण्यास आलोय बघ. दास नवमीला येईल म्हणून मागे आम्ही तुला गडावर वचन दिलं होतं. आता सध्या आम्ही शेगावात असतो बरं. या ठिकाणी गजानन महाराज आपल्याला फार मोलाचा संदेश देतात. तो सर्व भक्तांनी आचरणात आणण्याची गरज आहे. अरे बाळकृष्णा, शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस. गोपाळकृष्ण भगवान गीतेत काय सांगतात? वासांसी जीर्णानी. अरे साधू दिसती वेगवेगळे, परी स्वस्वरूपी मिळाले. गुरुतत्व एकच आहे रे, ते कधीही नष्ट होत नाही. मी तुझा रामदास आहे, चल पाटावर बसव. दासनवमीच्या निमित्ताने बाळकृष्णाने यथासांग श्री गजानन महाराजांची पूजा केली. अवघा गाव दर्शनासाठी लोटला होता, पण मनातली शंका काही बाळकृष्णाच्या फिटत नव्हती. शेवटी रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी त्यांना स्वप्न पडलं. श्री गजानन, माझी मूर्ती हल्ली तुमच्या वऱ्हाड प्रांतात आहे. संशय मनात मुळीच आणू नको. संशयात्मा विनश्यती हे गीतेतलं वचन आठव. हा स्वप्न दृष्टांत पाहून बाळकृष्ण सुखावला मोठ्या प्रेमानं, श्रद्धेनं. मग श्री गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाला. महाराज, आपली लीला आघात आहे. मी बालक अजाण, त्यामुळे हा घोटाळा झाला बघा. नवमी माझी पूर्ण झाली असं म्हणून आनंदून गेला. अशा प्रकारे संत जरी वेगवेगळे असले तरी त्यांचे अंतरंग एकच असतं. गुरुतत्व हे अजन्मा अमरतत्व आहे. फक्त वेगवेगळ्या रूपात जसा काळ, जशी गरज, जसा भक्तांचा उद्धार करायचा आहे तसं प्रगट होतं. दासनवमीच्या पावनतिथीला श्री समर्थ रामदास स्वामींच्या अलौकिक कार्याचा आढावा घेताना श्री गजानन विजय ग्रंथात आलेली ही कथा प्रेरणा देऊन जाते. या ग्रंथात श्री गजानन महाराज अवतार समाप्तीच्या वेळी भक्तांना उपदेश करतात.
मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मज लागी विसरू नका, मी आहे येथेच. तर श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या भक्तांना उपदेश करताना म्हणतात, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध असता न करावा खेद भक्तजनी. संतांचा हा मोलाचा संदेश आपण मात्र विसरून जातो हो. संत चोखामेळा म्हणतात तशी आपली गत होऊन जाते. का रे भुलला वरिल्या रंगासी. अहो मंडळी, ही भूल न पडू देता आपण आपली भक्ती दृढ केली पाहिजे. हाच संदेश घेऊन श्री समर्थ रामदास स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊया. जय जय रघुवीर समर्थ. वाचन आणि लेखन वैशाली खोले.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.